भाजपच्या नवीन राष्ट्रीय अध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या घरी एक महत्त्वाची बैठक काल रात्री पार पडली. या बैठकीत केंद्रीय गृहमंत्री amit shah, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस BL Santosh ही मंडळी होती. भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाच्या निवडणुकीची घोषणा पुढच्या काही आठवड्यात होऊ शकते. इतक्या वेगाने या हालचाली का वाढल्यात? त्याचं कारण म्हणजे भाजपचं राष्ट्रीय अध्यक्षपद गेल्या 10 महिन्यांपासून रिक्त आहे. या पदावर असणाऱ्या JP नड्डांच्या पदाची मुदत जून 2024 रोजी संपली आहे. त्यानंतर JP Nadda यांची मोदी सरकारच्या मंत्रिमंडळात वर्णी लागल्यानंतर भाजपने नवीन अध्यक्ष आजवरती निवडलेला नाहीये. का? हे पद गेल्या 10 महिन्यांपासून रिकामं का आहे? भाजप राष्ट्रीय अध्यक्ष निवडायला इतका उशीर का करतंय? या पदासाठी कोण कोणाची नावं रेसमध्ये आहेत आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मनात नेमकं कोण आहे? त्यामध्ये एक नाव महाराष्ट्रातलं देखील आहे. सविस्तर पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मोहिनी जाधव, तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी जवळपास 6 नावांची चर्चा आहे. त्यामध्ये एक नाव हे महाराष्ट्रातलं असल्याचं म्हटलं जाते, ते म्हणजे vinod tawdeंचं. त्यांच्याशिवाय भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी भूपेंद्र यादव, dharmendra pradhan, shivraj singh chauhan, मनोहरलाल खट्टर, डी पुरंदरेश्वरी या ज्येष्ठ नेत्यांची नावं सध्या आघाडीवरती असल्याचं म्हटलं जातंय. आता यामधील भाजपच्या अध्यक्षपदी कुणाच्या नावाची वर्णी लागणार आहे हे संघ ठरवणार आहे. स्वयंसेवक संघाच्या सहमतीनंतरच अध्यक्षपदाची घोषणा होणार असं म्हटलं जात आहे. विचारसरणीला समर्पित तरुणांना संधी मिळावी आणि पहिल्या रांगेतल्या नेत्यांनी असा फ्रेमवर्क द्यावा जेणेकरून कार्यकर्ते हे भविष्यात पर्याय ठरतील अशी संघाची भूमिका आहे. म्हणजे काय, थोडक्यात संघाला तरुण फ्रेश चेहरा हवाय ज्याच्या नेतृत्वात 2029 ची लोकसभा निवडणूक नव्या अध्यक्षाच्या नेतृत्वात लढवली जाईल. राजकीय विश्लेषकांच्या म्हणण्यानुसार उत्तर प्रदेश सारख्या राज्यात लोकसभा निवडणुकीत भाजपला हार स्वीकारावी लागली होती. तेच लक्षात घेऊन आणि भाजपला संघाची लागणारी गरज पाहता भाजपचा राष्ट्रीय अध्यक्षपदाचा चेहरा हा संघाच्या पसंतीचा असणार आणि तोच चेहरा, तेच नेतृत्व शोधण्यात संघ सध्या व्यस्त आहे आणि म्हणूनच अध्यक्ष निवड पुढे ढकलली असू शकते. भाजपच्या नव्या राष्ट्रीय अध्यक्षाची निवड एप्रिल महिन्यात होईल असं सांगितलं जात होतं, पण पुन्हा ही निवड लांबणीवरती पडली. आता भाजप ठरवूनच अध्यक्ष निवडायला उशीर करत असेल तर त्याला कारणही तसं असू शकतं आणि ते म्हणजे भाजप पक्षाचं संविधान. भाजपच्या संविधानानुसार राष्ट्रीय अध्यक्षांची निवड तेव्हाच शक्य आहे जेव्हा किमान 50% राज्यांमधील पक्षाच्या संघटनात्मक निवडणुका पूर्ण होतील. 18 पैकी 13 राज्यांमध्ये भाजपाने संघटनात्मक निवडणुका पूर्ण केलेल्या आहेत. जेव्हा 18 राज्यांच्या निवडणुका पूर्ण होतील तेव्हा राष्ट्रीय अध्यक्षाची निवडणूक घेण्यात येते असं भाजपचं संविधान सांगतं. पण असं काही बंधनकारक नसल्याचं भाजपच्या काही नेत्यांचं म्हणणं आहे. जर पक्षाच्या घटनेच्या कलम 19 अंतर्गत राष्ट्रीय परिषद 5 राज्यांमध्ये निवडली गेली असेल तर निवडणूक समिती कोणतेही 20 सदस्य संयुक्तपणे राष्ट्रीय अध्यक्षाचं नाव प्रस्तावित करू शकतात. आणि म्हणूनच भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाची निवडणूक जानेवारी 2025 मध्ये होणं अपेक्षित होतं, पण ती झाली नाही. ही निवडणूक आता मे 2025 पर्यंत पुढे ढकलली जाऊ शकते असं दिसतंय. याला आणखी एक कारण म्हणजे प्रादेशिक समतोल बघायला लागेल. भाजप पक्ष नेतृत्व ज्या राज्यांवरती लक्ष केंद्रित करत आहे त्यापैकी गुजरात आणि उत्तर प्रदेश या दोन्ही राज्यांमध्ये प्रदेशाध्यक्षांची निवड अद्यापही झालेली नाही आणि हे अध्यक्ष निवड लांबणीवरती पडण्याचं मुख्य कारणही असल्याचं सांगितलं जात आहे. उत्तर प्रदेशातील प्रदेशाध्यक्ष निवडीवरनं पक्षासमोर पेच असा निर्माण झालाय की अखिलेश यादव यांच्या समाजवादी पक्षाने उत्तर प्रदेशमध्ये पिछडा, दलित, अल्पसंख्याक या नव्या सामाजिक समीकरणाचा अजेंडा पुढे रेटल्यामुळे भाजपवरती देखील दबाव आलाय. सपाला होता उत्तर देण्यासाठी भाजपनंही मागासवर्गीय किंवा इतर मागासवर्गीय समुदायातनच प्रदेश अध्यक्ष निवडण्याचा विचार केला, पण सध्या राज्यामध्ये भाजपकडं दलित समुदायातली तितकी प्रभावी अशी व्यक्ती नाही आणि त्यामुळे या पदावरती ओबीसी नेत्याचा शोध सुरू आहे. कारण 2027 मध्ये या राज्यामध्ये विधानसभा निवडणुका होतील, त्यामुळे जातीय समीकरण लक्षात घेऊन भाजपाचं वरिष्ठ नेतृत्व हे प्रदेशाध्यक्षपदी ओबीसी नेत्याची नियुक्ती करण्याचा निर्णय घेऊ शकतं. शिवाय भाजप पक्ष बिहारवरतीही लक्ष ठेवू नये, कारण चालू म्हणजेच 2025 या वर्षात बिहारच्या विधानसभा निवडणुका असणार आहेत. त्यामुळेच दिल्लीतील वरिष्ठ नेत्यांच्या दबावानंतर या पक्षातील नेत्यांनी बिहारच्या प्रदेशाध्यक्षपदी दिलीप कुमार जयस्वाल यांची एकमताने निवड केल्याचं दिसून आलं. बिहार व्यतिरिक्त पुढील वर्षात म्हणजेच 2026 मध्ये केरळ, तमिळनाडूमध्ये देखील विधानसभा निवडणुका असतील. अध्यक्ष निवडताना भाजप मिशन दक्षिण भारत हे नजरेसमोर ठेवेन. इथं ख्रिश्चन आणि आदिवासी समुदायांची संख्या मोठी आहे आणि हीच संख्या भाजपच्या यशाची गुरुकिल्ली असणार आहे. जेव्हा JP Nadda अध्यक्ष होते तेव्हा त्यांच्या नेतृत्वाखालील भाजपने उत्तर, पश्चिम, पूर्व आणि ईशान्य भारतात आपली पकड मजबूत केली, पण दक्षिण भारतात भाजप पक्षाला अद्यापही हवं तसं यश मिळवता आलेलं नाहीये. 2023 मध्ये कर्नाटक विधानसभा निवडणुकीत भाजपला पराभवाचा सामना करावा लागला. तमिळनाडू, केरळ आणि तेलंगणामध्येही भाजपला मोठं अपयश आलं. आंध्र प्रदेशमध्ये तर भाजप सध्याच्या सत्ताधारी आघाडीतील लहानसा भागीदार आहे. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी हे मान्य केलं आहे की दक्षिण भारतात लोक अजूनही भाजपकडे उत्तर भारतीयांचा पक्ष म्हणून पाहतात. त्यामुळे पक्षाला स्थानिक मतदारांवर पकड मिळवण्यात सातत्याने अपयश आलं. त्यामुळेच दक्षिण भारताला समोर ठेवून पक्षाला आणखी बळकटी देणारा चेहरा संघ आणि भाजपला समोर आणायचा आहे. याशिवाय भाजपच्या नव्या राष्ट्रीय अध्यक्षाच्या निवडीमध्ये महिला नेतृत्व देखील महत्वाचं ठरणार आहे. नवीन अध्यक्षांच्या घोषणेनंतर राष्ट्रीय परिषद आणि कार्यकारिणीतील महिलांना 33% जागा देण्याची योजना भाजपची आहे. संसदीय मंडळ आणि केंद्रीय निवडणूक समितीमध्ये महिलांचं प्रतिनिधित्व वाढवण्यासाठी भाजप हा प्रयत्न करत आहे आणि त्यामुळे देखील अध्यक्ष निवडीची प्रक्रिया लांबणीवरती जात असणार. तसंच भाजप दलित प्रतिनिधित्व आणि संघटन कौशल्य या मुद्द्यांना देखील फोकस करते. निवड प्रक्रिया पार पाडून राजकीय संदेश देण्यापेक्षा संघटन मजबूत करण्यावरती भर दिला जात असल्याचं भाजपच्या वरिष्ठ नेत्यांचं म्हणणं आहे. थोडक्यात प्रादेशिक समतोल राखणारं आणि सक्षम आणि संतुलित नेतृत्व शोधण्यासाठी पक्ष नेतृत्व वेळ घेतोय. आता भाजपच्या गोटात एकच प्रश्न विचारला जातोय की पक्षाला नवीन राष्ट्रीय अध्यक्ष कधी मिळेल आणि तो अध्यक्ष कोण असेल? यावरती पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांचं उत्तर एकच असतं, योग्य वेळी मिळेल. योग्य वेळ कधी आहे लवकरच कळेल. तुम्हाला काय वाटतं, कोणता चेहरा भाजप अध्यक्ष म्हणून समोर आणू शकतो? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी लगावबत्ती युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.